नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. साताऱ्यामधून हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करतो आहे. मागे गौरी गणपती आलेले आहेत. तर PWC जो इंडियामधला बिग फोर कंपनी आहे, P W C consultancy, price Waterhouse Cooper, याच्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर उपलब्ध झालेल्या आहेत. त्या तुमच्यापर्यंत आणण्याचा हा हा हेतू आहे आणि डायरेक्ट गणपती गणपती बाप्पांच्या समोरून हा तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करतो आहे, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आपल्या सर्वांवर असावा आणि तुमची जी मनोकामना आहे नोकरी मिळवण्याची ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. तर आपण जेव्हा P W C basically big four company असल्यामुळे त्याच्यामध्ये काम करण्याचा अनुभव मिळणं ही अतिशय मोठी आप संधी आपल्या सर्वांसाठी ठरू शकते. ॲक्च्युअल डिटेलकडे बघ बघण्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत ही बातमी, ही माहिती आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर करिअरमधल्या पहिल्या जॉब व्यतिरिक्त पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये ज्या काही घडामोडी आपल्या आयुष्यामध्ये तसेच करिअरमध्ये घडत असतात त्याच्याबद्दलची माहिती पण आपण या चॅनलवर देत असतो. तर लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर coming back to the topic, P W C जे बेसिकली याच्यामध्ये PWCच्या वेबसाईटवर न जाता PWC कंपनीचं जे लिंक लिंक्डइन पेज आहे त्याच्यावर जर आपण गेलो, टिपिकली स्पेसिफिकली आपण जर प्रोफेशनली एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असू तर लिंक्डइन पेजवरचं आपलं प्रोफाईल असणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते प्रोफाईल जे आहे ते परिपूर्ण असलं पाहिजे. त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये आपल्या स्किल सेट्स किंवा आपली इन्फॉर्मेशन, एज्युकेशन क्वालिफिकेशन किंवा आपण आपल्या इंडस्ट्रीमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटी करतोय किंवा ज्या ॲक्टिव्हिटी इंडस्ट्रीमधल्या आपल्याला आवडतात त्याच्याबद्दलची आप आपली मतं आपण नेहमी व्यक्त केले पाहिजे, जेणेकरून त्या इंडस्ट्रीमधल्या लोकांना आपल्या त्यांना हे कळतं की या इंडस्ट्रीमध्ये आपण ॲक्टिव्ह आहोत. तर आपण PWCच्या जे लिंक्डइनमधलं जे जॉब जॉब पोस्टिंग असतात त्याच्यामध्ये आपण जर गेलो तर मी इकडे PWC associate आणि इंडिया हे लोकेशन सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये जॉब्स आणि एक्सपिरियन्स लेवल जी सिलेक्ट केलेली आहे त्याच्यामध्ये मी इंटर्नशिप आणि एंट्री लेवल या दोनच केलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर associate, mid senior level, director, executive या पण असू शकतात, पण आपण सध्या दोनच बघतोय. डेट पोस्टेड जी आहे ती पण पास्ट मंथमधली आपण बघूया. जास्त डिटेलमध्ये ज्या खूप तीनशेपेक्षा जास्त अपॉर्च्युनिटीज आहेत. एनी टाईम जर सिलेक्ट केलं तर त्या अपॉर्च्युनिटीज खूप जास्त प्रमाणात आपल्यासमोर उपलब्ध होतात. पण त्याच्याऐवजी पास्ट मंथ जर बघितलं तीनशेपेक्षा जास्त आहेत. आणि कंपनी त्यांच्या इंडियामध्ये तीन लीगल एंटिटीज आहेत, P W C acceleration centre India, P W C India आणि PWC, त्या तिन्ही पण आपण सिलेक्ट करतोय. त्यानंतर रिमोट वर्क वर्कचा वर्क मोड जो आहे तो ऑनसाईट, हायब्रिड, रिमोट, त्याच्यामध्ये मी काही सिलेक्ट केलेलं नाही आहे. त्यामुळे हे जे आपण फिल्टर्स लावतो ते फिल्टर्स लावल्यानंतर ही ही जी माहिती आपल्यासमोर आपल्यापर्यंत पोहोचते याच्यामधले मी जास्त एक दोन उदाहरणं फक्त तुम्हाला दाखवतो, अप्लाय कसं करू शकतो किंवा त्याची माहिती आपल्यासमोर कशी येऊ शकते. त्याच्यामध्ये असो स्पेशलिस्ट थ्री किंवा आपण बघूया कोणती तरी मुंबईमधली अपॉर्च्युनिटी बघूया. In specialist sustainability E S G advice, याच्यामध्ये डोमेन वाईज तुमचं जर एक्सपिरियन्स असेल किंवा नॉलेज असेल तर त्याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होऊ शकतो. तर याच्यामध्ये मुंबईची जर आपण एखादी अपॉर्च्युनिटी पाहिली, मुंबईमधली opportunity, P W C Gurugram, P W C Hyderabad, Kolkata, Andhra Pradesh, specialist three. हे जे आपण सिलेक्ट केलं, चार दिवसापूर्वी ही जॉब पोस्ट त्यांनी टाकलेली आहे. तीस लोकांनी ऑलरेडी क्लिक अप्लाय केलेलं आहे. इथे इथे क्लिक केल्यानंतर आपण अप्लाय करू शकतो. याच्यामध्ये जी line of service tax, industry sector not applicable, specialization operations, management level specialist, job description त्यांनी दिलेलं आहे. त्या जॉब डिस्क्रिप्शन बरोबरच ऑप्शनल स्किल जे आहेत, desired languages, travel requirements not specified, availability for work visa sponsorship, ह्याच्याबद्दलचे details त्यांनी दिलेले नाही आहेत. ह्याच्यामध्ये आपण जेव्हा अप्लाय अप्लाय नाऊ अप्लाय जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपलं पुढचं पेज जे आहे ते ओपन होतं. अप्लाय क्लिक केल्यानंतर त्यांची बेसिकली याच्यामध्ये दोन प्रकार असतात. अप्लाय क्लिक केल्यानंतर थर्ड पार्टी, फॉर एक्झाम्पल या केसमध्ये पी डब्ल्यू सीच्या डायरेक्ट वेबपेजवर आपण गेलो, तिकडे आपण अप्लाय करू शकतो किंवा कधी कधी लिंक्डइनवरच आपलं ॲप्लिकेशन घेतलं जातं आणि लिंक्डइन त्यांना पुढे सगळे डिटेल्स पाठवतात. तर ही जी ही जी पोस्ट आहे ती पी डब्ल्यू सीच्या वेबसाईटवर डायरेक्ट जा घेऊन जाते आपल्याला. फुल टाईम जॉब आहे, मुंबईमध्ये आहे. त्यानंतर मॅनेजमेंट लेवल जॉब डिस्क्रिप्शन त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. त्यानंतर जॉब पोस्टिंग एंड डेट याच्याबद्दल बाकीची काहीच माहिती नाही. त्यामुळे आपण जर याच्यामध्ये लिंक अप्लाय क्लिक केलं, मी तुम्हाला अप्लाय ऑटोफिल विथ रिझ्यूम, तुम्ही जर ऑलरेडी रिझ्युमे अपलोड केलेलं असेल तर ऑटोफिल होतो किंवा तुम्ही मॅन्युअली करू शकता किंवा तुम्ही याच्या आधी लिंक्डइनवर जर प्रोफाईल अप्लाय केलं अप्लाय केलं असेल तर तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला मग ऑप्शन येतो की हे जे आहे यूज माय लास्ट ॲप्लिकेशन किंवा अप्लाय विथ लिंक्डइन. लिंक्डइनवरच्या प्रोफाईलमध्ये तुमची जी माहिती आहे ती आपोआप पॉप्युलेट केली जाते इन्फॉर्मेशनमध्ये. तर अशा प्रकारे आपण ही संधी बघू शकतो. ही झाली एक एक उदाहरण आपण पाहिलं. त्याचबरोबर आपण दुसरं जर उदाहरण बघायचं झालं, आपण जर सेकंड पेजवर गेलो या अपॉर्च्युनिटीबद्दलच्या, त्या सेकंड पेजवर आपण गेल्यानंतर अगेन याच्यामध्ये हैदराबाद हैदराबाद बेंगलुरू, P W C Gurugram, Bengaluru, Kolkata, Kolkata, Bengaluru याच्यामध्ये आपण जर पाहिलं, senior analyst deals T S, याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की हे थोडंसं बघितल्याशिवाय आपल्याला आपले जे स्किल सेट्स आहेत याच्यामध्ये फ्रेशरसाठी पण जॉब्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर दोन वर्ष तुमचा अनुभव असेल तरी पण जॉब्स उपलब्ध आहेत किंवा पाच वर्षाचा अनुभव असेल तरी पण जॉब्स उपलब्ध आहेत. याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक अपॉर्च्युनिटीवर जाऊन तिकडे त्यांचे एक जॉब रोल आणि असाइनमेंट्स त्याची समरी आपल्याला वाचावं लागेल आणि ती जर आपल्याला मॅच होत असेल आपल्या प्लॅननुसार किंवा आपल्या गरजेनुसार किंवा आपल्या कुवतीनुसार किंवा आपल्या आवडीनुसार, तर आपण शंभर टक्के ते तिकडे जाऊन अप्लाय करू शकतो. आणि प्रत्येक अपॉर्च्युनिटीसाठी आपल्याला इंडिव्हिज्युअल वेगवेगळं अप्लाय करायचं आहे, कारण एकदा अप्लाय केल्यानंतर ते ॲप्लिकेशन पूर्ण सगळ्या डेझिग्नेशन किंवा सगळ्या वॅकन्सीजला अप्लाय लागू होईल असं नाही आहे. दुसरं उदाहरण जर घ्यायचं आपल्याला, advisory cloud and digital associate acceleration centre, त्यानंतर acceleration centre business services, cyber security risk and regulatory. त्यामुळे सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपले जे स्किल सेट्स आहेत किंवा ज्या डोमेनमध्ये आपण काम केलेलं आहे त्या डोमेनमध्ये आपल्याला जॉब मिळण्याची अतिशय चांगली संधी याच्यामध्ये आहे आणि सर्च करून आपल्याला ही सगळी इन्फॉर्मेशन मिळते. दुसरं उदाहरण आपण बघतोय acceleration centre advisory cyber security risk and regulatory launch pad दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये त्यांनी परत अबाउट the job सांगितलेलं आहे, स्किल सेट्स तुमचे कोणते हवे ते पण लिहिलेलं आहे. त्यानंतर अबाउट the company त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. आपण जे मगाशी अप्लाय केले क्लिक केलं, तसं जर इकडे पण क्लिक केलं अप्लाय, तर आपल्यासमोर हे पेज ओपन ओपन होतं. This job is available in two locations. ज्या टू लोकेशन्समध्ये आल्यानंतर टू लोकेशन्समध्ये आल्यानंतर हे सगळे जॉबबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. अप्लाय नाव जेव्हा आपण क्लिक करतो, अप्लाय नाव क्लिक केल्यानंतर पुढचं पेज ओपन होतं. या पेज ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये आपली जी अगेन याच्यामध्ये ॲक्सलरेशन सेंटर्स ॲडवायझरी सायबरिक्स हे टायटल आहे. माय इन्फॉर्मेशनमध्ये ही सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला द्यायची आहे, स्वतःची वैयक्तिक माहिती. त्यानंतर पुढचं तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, application questions one or two, application questions two and two, voluntary disclosures आणि रिव्ह्यू. असं केल्यानंतर तुमचे पूर्ण ॲप्लिकेशन तयार होईल. तुम्ही अजून सबमिट केलेलं नाही आहे आणि ते सबमिट केल्यानंतर मग पी डब्ल्यू सीची जी टीम आहे ती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल तुमचं ॲप्लिकेशन स्क्रीनिंग केल्यानंतर. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा असतो की एक जर रिझ्युमे आपण तयार केला तर तो सेम रिझ्युमे सगळीकडं पाठवणं चुकीचं ठरू शकतं, कारण प्रत्येक जॉबचे जे के आर आहेत किंवा ते केस स्पेसिफिक वर्ड्स आहेत, स्किल सेट रिलेटेड किंवा एक्सपिरियन्स रिलेटेड किंवा लोकेशन रिलेटेड, ते आपण आपल्या रिझ्युमेबरोबर मॅच केले पाहिजे, जेणेकरून जर ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टीममध्ये आपला रिझ्युमे रिजेक्ट व्हायचा नसेल तर हे जे कीवर्ड्स आहेत ते आपण ज्या ॲप्लिकेशनसाठी ज्या जॉबसाठी आपण हे अप्लाय करतोय त्या ठिकाणचे कीवर्ड्स आपल्या रिझ्युममध्ये असतील मोठ्या प्रमाणावर, तर आपला रिझ्युमे पुढे स्क्रीनसाठी पुढे पाठवला जातो स्टेज टूला. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर ते कीवर्ड्स तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये नसतील, रिझ्युमेमध्ये नसतील, तर तुमचा रिझ्युमे तिथेच रिजेक्ट केला जातो. त्यामुळे हे आणि हे हे ऑटोमेटेड आहे, त्याच्यामध्ये मानवी इंटरव्हेन्शन कुठलंही नसल्यामुळे ते कीवर्ड्स जॉब रिलेटेड पोस्टिंगमधले कीवर्ड्स आणि आपल्या रिझ्युममधले कीवर्ड्स मॅच होत असतील तरच आपलं स्क्रीनिंग जे आहे, पहिली स्टेप जी आहे ऑटोमेटेड, ती पहिली स्टेज आपण पार करू शकून आणि त्याचे पुढे आपला रिझ्युमे पुढच्या स्टेजला जातो. त्यामुळे कीवर्ड्स मॅच करणं अतिशय महत्त्वाचं असतं. एकच रिझ्युमे तयार करून तो सर्व ठिकाणी चिकटवणं ही चांगली गोष्ट नाही आहे. त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी शंभर ॲप्लिकेशन दिला तरी तुमच्या नव्वद पंच्याण्णव ठिकाणी तुम्हाला रिजेक्शन बघायला मिळेल, कारण तुमचा रिझ्युमे जो आहे तो त्या त्या जॉबसाठी रिलेव्हंट नाही असं ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टम ए टी एसला वाटतं. त्यामुळे तुमचा रिझ्युमे पुढच्या स्टेजला जातच नाही. तर अशा प्रकारे लिंक्डइनवर फक्त पी डब्ल्यू सीच नाही, तुम्हाला ज्या कंपनीमध्ये तुमचं ॲम्बिशन असेल किंवा महत्त्वाकांक्षा असेल जॉब करण्याची किंवा माहिती तुम्हाला मिळाली असेल की एखाद्या कंपनीमध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत, त्याच्या दोन प्रकार असतात. एक तर त्यांच्या लिंक्डइनवर पेजवर जाऊन सर्च करणं, त्याचबरोबर पी डब्ल्यू सीची जी वेबसाईट आहे, ऑथेंटिक वेबसाईट, त्या पी डब्ल्यू सीच्या वेबसाईटच्या करिअर सेक्शनमध्ये जाऊन पण तुम्ही वेगवेगळे जॉब्स चेक करू शकता. तर या संधीचा अवश्य फायदा घ्या आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण ही माहिती जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे मार्केट, जॉब मार्केट जे थोडंसं टाईट होऊ शकतं, टॅरिफ, डोनाल्ड ट्रम्प साहेब, E U, S C O, China, Russia वगैरे या सगळ्या गोंधळांमुळे. त्यामुळे जे जेवढ्या लवकर आपण मार्केटमध्ये, इंडस्ट्रीमध्ये उतरू तेवढं चांगलं आहे. त्या एकदा तुम्ही इंडस्ट्रीमध्ये उतरलात की ऑब्व्हियसली तुम्हाला एक्सो एक्सपोजर मिळतं आणि पुढची जी वाटचाल आहे ती तुम्ही तुमच्या सिनियर ज्युनियरकडून चर्चा करून किंवा त्यांच्याकडून माहिती घेऊन नक्की एकदा पाण्यामध्ये पडलं पडल्यानंतर तुम्हाला ऑब्व्हियसली पोहायला येईलच. त्यामुळे अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या संधीचा अवश्य लाभ घ्या. ही सेम जी प्रोसेस आहे आपण आता जी पाहिली पी डब्ल्यू सीसाठी, ती तुम्ही बाकीच्या कंपन्यांसाठी पण बघू शकता. धन्यवाद.